आपला कायदा लेचा पेचा नाही आणि कोणीही कायद्याचं उल्लंघन करू नये आणि कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी वरखेड यात्रेच्या नियोजन बैठकीमध्ये दिला आहे. नेवासा तालुक्यामधील महाराष्ट्राचे दैवत असलेले वरखेड देवस्थानची यात्रा पुढील महिन्यामध्ये सुरू होत असून त्या पार्श्वभूमीवर वरखेड देवी देवस्थान येथे नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीनं वरखेड देवी ट्रस्ट आणि सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये नियोजन शांतता बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या वेळी नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी यात्रेमध्ये कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांसाठी अल्टिमेटम दिला. जो कायद्याचे यात्रेमध्ये उल्लंघन करेल त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा जाधव यांनी दिला. या बैठकीस अशोकराव हारदे, पुरुषोत्तम सर्जे, रवींद्र कुलकर्णी, राजेंद्र शिरसाट, विनोद ढोकणे, सुनील वडांगळे, शशिकला खरे, बाळासाहेब शिरसाट, पोलीस पाटील संतोष गुंगासे, ग्रामसेवक डेंगळे भाऊसाहेब, नवनाथ वाघ, भगवानराव जगधने, सुरेश शिरसाट, कुंडलिक बनकर, कडूबाळ गोरे, रवी शिरसाट आदी हजर होते.
देतो. बघा, आपल्याकडं अनेक फिल्म येतात किंवा गावामध्ये एका पात्राचं नाव घेतलं जातं आणि फिल्म जी येते ना फिल्म, त्या फिल्ममध्ये ते पात्र पूर्ण केल्याशिवाय किंवा त्या फिल्ममध्ये ते पात्र टाकल्याशिवाय फिल्म पूर्ण होत नाही. तर मग गावामध्ये पण ते एक पात्र खूप नावाजलेलं असतं किंवा आपल्या मायानगरीमध्ये बॉलिवूडमध्ये ते पात्र खूप गाजलेलं आहे. पात्राचं नाव आहे डॉन, आहे ना? गावात आपण सहज म्हणतो, अरे लय डॉन आहे होतो, लय डॉन आहे म्हणतो की नाही, आहे ना? किंवा पिक्चरमध्ये डॉन हे पात्र असल्याशिवाय पिक्चर पूर्ण होत नाही किंवा मजा येत नाही पिक्चर बघायला. तर हा जो डॉन आहे ना, हा डॉन इथं भानगडी करून सगळं चंगू गबाळ उचलून आवळून कुठं जाऊन बसलाय माहिती आहे तुम्हाला? बॉम्बस्फोट करून पाकिस्तानमध्ये, कराचीमध्ये, बरोबर आहे की नाही? डॉन सुद्धा. मला तुम्हाला काय सांगायचं आहे, आपल्या देशातील कायदा इतका कठोर आहे की डॉनला सुद्धा आपलं सगळं चंबू गबाळ आवळून पाकिस्तानात जाऊन लपून बसायची वेळ आली. छाती काढून फिरतो का कुठं जाहीर? त्याला माहिती आहे की आपण जर त्या कायद्याशी पंगा घेतला भारतातल्या तर आपला शेवटचा श्वास हा तुरुंगातच असणार आहे. त्यामुळे कृपया माझी आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे की आम्ही तुम्हाला इशारा देतो, भीती नाही घालत. आपल्याकडं कायदा लिचापिचा नाही. जर यात्रेमध्ये कुणी हेतुपुरस्सर गडबड गोंधळ केला, कायदा व सुव्यवस्था बिघडायचा प्रयत्न केला तर मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 2025च्या यात्रेपासून पुढचे किमान 10 वर्ष तो माणूस या गावाच्या तालुक्याच्या यात्रेच्या वेळेस बाहेर असेल.
आपल्याकडं क्रिमिनल प्रोसिजर कोड कलम 144 आहे. कलम 144मध्ये पोलिसांना आणि माननीय प्रांत साहेबांना अधिकार आहेत. आम्ही जर एक रिपोर्ट दिला एक पानाचा 4 ओळीचा, तो बिलकुल पुढच्या यात्रेला तो गावाच्या बाहेर जातो. तर कृपा करून तुम्ही असा प्रयत्न करू नका. आपल्या गावातली यात्रा आहे, शांततेत कशी होईल, देवीचं नाव, गावाचं नाव कसं मोठं होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न. ठीक आहे, सगळ्या गोष्टींचा संपलेला.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.